जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहोणेर येथे आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा. प्रतिनिधी देवळा. देवळा तालुक्यातील लोहोणेर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे ऐतिहासिक योगसंगम देण्यासाठीचा विषय एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योगनिमित्ताने शिक्षक व विद्यार्थ्यांनी आनापान प्राणायाम व योगासने प्रात्यक्षिक यामध्ये उत्साहाने सहभाग नोंदविला. याप्रसंगी सर्वत्र सुखिन निसंतू या प्रार्थनेने योग साधनेची सुरुवात झाली. मार्गदर्शक आनापान साधना व ध्यानधारण करण्यात आले. दीर्घश्वसन, अनुलोम विलोम, भामरी प्राणायाम आदी प्राणायाम क्रियांनी विद्यार्थी प्रफुल्लित झाले होते. यानंतर ताडासन, वृक्षासन, पश्चिमोत्सन, धनुरासन, भुजंगासन, श्वसासन आदी योगासन प्रात्यक्षिक घेताना विद्यार्थ्यांना आनंद मिळाला. शेवटी शेवटी श्वसनासन चालू असताना वरुण राजाने सुद्धा आपली उपस्थिती लावली. यामुळे सर्वांना आनंद झाला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती देवरे मॅडम यांनी योग दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. योगासन प्रात्यक्षिकातील लीलाताई शेवाळे madam, Shrimati Suryavanshi madam, Shrimati Jadhav madam, Shrimati Shewale madam या सर्व शिक्षकांनी उत्साहाने योगासन दिन साजरा केला. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक अहिरे, लोहोणेर.